नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपण स्टुडंट पोर्टलमधील report ट्रान्सफर स्टेटस कसं बघायचं आणि त्यानंतर आपण काय आपले काम पेंडिंग आहेत किंवा काय approve झालेलं आहे, त्यानंतर आपल्याला आपलं काम करणं सोयीचं होईल. त्याचबरोबर Attach Approval आणि Transfer Approval कशा पद्धतीने करायचं की जे आता आजपासून सुरू झालेलं आहे ते कशा पद्धतीने आपण करणार आहोत ते आपण इथे बघणार. त्यासाठी आपण सर्वप्रथम जाणार आहोत गुगल क्रोमला. गुगल क्रोमला सर्च बॉक्समध्ये आपण टाकणार आहोत स्टुडंट पोर्टल. स्टुडंट पोर्टलला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही साईट आलेली असेल महाराष्ट्र स्टुडंट पोर्टल महाराष्ट्राची, ते गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, त्याला क्लिक केलेलं आहे आपण. आणि त्याला क्लिक केल्यानंतर ही साईट अशा पद्धतीने ओपन होते. त्याच्यामध्ये इथे क्लोजला आपल्याला क्लिक करायचं आहे, आपल्या शाळेचा UDISE code, त्यानंतर आपला पासवर्ड आणि इथे टाकायचं आपल्याला कॅप्चा. टाकल्यानंतर आपण लॉगिनला क्लिक करणार आहोत. लॉगिनला क्लिक करायचं आहे. लॉगिनला क्लिक केलं म्हणजे नंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचं school डिटेल्स आलेलं आहे आणि आपल्याला पुढचं काम बघायचं. आपल्याला स्टुडंट पोर्टलवर काम करत असताना आपल्याकडे आलेल्या रिक्वेस्ट असतील किंवा आपण पाठवलेल्या रिक्वेस्ट असतील, आपण किती approve केलेले आहेत, समोरच्या शाळांनी किती approve केलेले आहेत, ते जर का काम आपल्याला बघायचं असेल, आपलं काम किती पेंडिंग आहे, किती झालेलं आहे ते जर आपल्याला बघायचं असेल तर ते आपण बघू शकतोय कुठून, तर आपण ते काम बघणार आहोत रिपोर्टमधून. त्यासाठी आपल्याला या report टॅबवर जावं लागणार आहे. Report टॅबवर गेलं असता आपल्याला या report टॅबमध्ये काय काय दिसते ते बघा. सर्वप्रथम आपण या report टॅबला क्लिक केल्यानंतर status, H M level, attach आणि ड्रॉप बॉक्स. तर आता आपल्याला आपलं कामकाज काय पेंडिंग आहे किंवा काय झालेलं आहे ते बघायचं आहे, म्हणून आपण सर्वप्रथम जाणार आहोत रिपोर्टला स्टेटसमध्ये. स्टेटसमध्ये गेल्यानंतर बघा शेवटून दोन नंबरला ट्रान्सफर दिसते. शेवटून दोन नंबरला तुम्हाला ट्रान्सफर दिसते. या ट्रान्सफरला आपण इथे क्लिक करणार आहोत. ट्रान्सफरला क्लिक केलं असता आपल्यासमोर ट्रान्सफर इथे दिसते स्टेटस, बरोबर. मग आता इथे आपण हे वर्षाचं काम करतोय म्हणून आपण चोवीस पंचवीसचं काम इथे निवडलेलं आहे, वर्ष निवडायचंय. त्यानंतर approve, ह्या approve जे गोल दिसतोय याच्या या वर्तुळामध्ये आपण क्लिक करणार आहोत आणि इथे जाणार आहोत आपण शेवटी गोला. या गोला क्लिक केलं असता या वर्षामध्ये आपण काय approve केलंय काय ते बघणार. तर इथे list of student transfer out, म्हणजे ही लिस्ट कोणती आहे, आपल्या शाळेतनं बाहेरच्या शाळेत ही मुलं दाखला घेऊन गेलेली आहेत, त्या मुलांना आपल्या शाळेने approve केलेलं आहे. किती मुलांना approve केलेलं आहे, एकूण चार मुलांना approve केलेलं आहे. ही मुलं आपल्या शाळेतनं बाहेर गेलेली आउट, आपण approve केलेले मुलं इथे दिसत आहेत. त्यानंतर खाली तुम्हाला दिसतंय list of student transfer in, आपल्या शाळेमध्ये ही मुलं आलेली आहेत, या मुलांची रिक्वेस्ट आपण पाठवलेली होती. या मुलांची रिक्वेस्ट काय केली होती आपण पाठवलेली होती आणि समोरच्या शाळांनी या रिक्वेस्ट approve केलेल्या आहेत.
ते इथे आपल्याला दिसत आहेत. ही संख्या जास्त असू शकते, म्हणून आपण इथे previous one two three next नेक्स्टला click करून पुढे जाऊ शकतोय बघायचं असल्यास, पण इथे काही जास्त नाही म्हणून इथे थांबतोय. आता पुढे पे दुसरा भाग, आपलं हे काम आपलं कंप्लीट झालेलं आहे. आपण रिक्वेस्ट approve केलेल्या, आपल्या शाळेच्या रिक्वेस्ट समोरच्या शाळेने approve केलेल्या, या दोन आपल्या बघितल्या. आता पेंडिंग काय काम आहे आपल्याला करायचंय ते इथे महत्वाचं आपल्याला बघणार. पेंडिंग काय काम पडले ते आपण कंप्लीट करण्यासाठी. आता पेंडिंग अप्रुव्हलला आपण क्लिक केले आणि या गोला क्लिक केले. या गोला क्लिक केलं असता आता आपलं पेंडिंग Approval काय आहे ते आपण इथे बघू शकतोय. बघा, हे, हे मुलं आपल्या शाळेतनं बाहेर गेलेली आहेत, ही मुलं आपल्या शाळेतनं बाहेर गेलेली आहेत. आपण यांना अद्याप approve केलेलं नाही, म्हणजे यांना approve करण्याचं काम आपल्या शाळेचं इथे पेंडिंग दिसतंय. त्यानंतर आपण पाठवलेल्या रिक्वेस्ट या खालते बघा, आपल्या शाळेत आलेली मुलं आहेत, आपण या शाळांना रिक्वेस्ट पाठवलेल्या आहेत, पण त्यांनी अद्याप या मुलांना approve केलेलं नाहीये. का approve केलं नसेल तर सध्या साईटचा प्रॉब्लेम सुरू आहे, त्याच्यामुळे ही मुलं आपल्याला approve करता आलेली नाहीत आणि समोरच्या शाळांना सुद्धा रिजेक्टेड. जर आपण पाठवलेल्या रिक्वेस्ट जर कोणत्या शाळेने रिजेक्ट केलेल्या असतील, त्यामागचं कोणत्या शाळेने कोणत्या मुलांना काय कारणाने रिजेक्ट केलंय ते जर आपल्याला बघायचं असेल तर या रिजेक्टला क्लिक करायचं आणि या गो याला क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या समोर काय येईल, रिजेक्टेड दिसतील. बघा, आपणही कोणत्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं म्हणजे अप्रुव्हलला रिजेक्ट केलेलं नाहीये आणि आपल्या शाळेलाही कोणत्या विद्यार्थ्यांसाठी समोरच्या शाळांनी रिजेक्ट केलेलं नाहीये. अशा पद्धतीने ही माहिती आपल्याला report मधील स्टेटस, स्टेटस मधील ट्रान्सफर मधून आपल्याला ही माहिती बघता येऊ शकते. आपण इथे बघणार आहोत transfer approval. आता ट्रान्सफर रिक्वेस्ट आपण बघितलेलं होतं, आता इथे बघणार आहोत आपण transfer approval. आपल्या शाळेला आलेल्या रिक्वेस्ट इथे बघणार आहोत आणि याला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर बघा अप्रुव्हलसाठी आलेले हे मुलांची लिस्ट, transfer approval आपल्याला approval करण्यासाठी मुलं इथे आलेली आहेत. चला तर हे आपल्या शाळेतनं ही मुलं याच शाळेत गेलीत किंवा नाही ते आपण इथे बघणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याची जन्मतारीख आणि त्यांनी पाठवलेली रिक्वेस्टची तारीख इथे आपल्याला दिसते आणि हा UDISE code आपण ज्या शाळेला दाखला दिलेला आहे त्याच शाळेचा आहे किंवा नाही तो आपण इथे बघणार आहोत. बघा, हा पहिला विद्यार्थी आमच्या शाळेतनं बरोबर याच शाळेला गेलेला आहे म्हणून मी या अप्रूव्हला क्लिक, हा जो अप्रूव्हचा तुम्हाला बॉक्स दिसतोय ना, या बॉक्सला आपण क्लिक केलंय. याला क्लिक करताच त्या विद्यार्थ्याच्या नावाची पूर्ण पट्टी आकाशी रंगामध्ये आलेली आहे आणि समोर आलेलं आहे रिजेक्ट रिझन. आपल्याला याचं रिजेक्ट रिझन आहे का तर नाही, मग आपण त्याला इथे रिजेक्टला काहीच करणार नाही, फक्त अप्रूव्हला क्लिक करणार. एवढंच काम याच्यामध्ये करायचंय.
दुसरा मुलगा आपण बघतोय, हा दुसरा मुलगा जो शाळेचा UDISE code त्यांनी मागणी केलेली आहे, रिक्वेस्ट पाठवलेली आहे, तो आमच्या शाळेतनं त्या शाळेची गेलेला नाहीये, तो दाखला घेऊन दुसरीकडेच गेलेला आहे. म्हणून मी ते काय करणार आहे, या रिजेक्टला क्लिक केलंय. आत्ता इथे मला रिझन, रिजेक्ट का करतोय त्याचं रिझन इथे, त्याचं कारण इथे द्यावं लागेल. Student not transfer, तो विद्यार्थी जर का आपल्या शाळेतनं ट्रान्सफर झालेला नसेल तर आपण ते कारण देऊ शकतोय. त्यानंतर transfer request from wrong school, आमचं ओरिजिनल कारण हे आहे. पेंडिंग ट्रान्सफर शक्यतो नसतील, पण transfer request from wrong school मी इथे क्लिक केलेलं आहे. त्यानंतर पुढचा विद्यार्थी जो आहे तो याच शाळेत गेला आहे, त्याला सुद्धा मी इथे approve करतोय. राईट, याच शाळेत गेलेला आहे, त्याला सुद्धा मी इथे approve केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो विद्यार्थी आहे, आपण एका वेळी फक्त पाच विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट काय करू शकतोय, प्रोसेस करू शकतोय, म्हणजे त्यांची रिक्वेस्ट approve करू शकतोय. चला तर या रिक्वेस्ट approve करताना आपण पाच विद्यार्थ्यांची घेतली. त्यानंतर या प्रोसेस रिक्वेस्ट कुठे क्लिक करायचं आहे, प्रोसेस रिक्वेस्ट खाली जे टॅब दिसते तुम्हाला याला आपण क्लिक करणार. याला क्लिक केलं असता are you sure to continue, okay, ओकेला click केलं. ओकेला क्लिक केल्यानंतर इथे हे विद्यार्थी student request process successfully, okay, या ओकेला क्लिक केलंय. या ओकेला क्लिक करताच बघा ही सर्व मुलं काय झालेली आहेत, त्यांच्या रिक्वेस्ट आपण approve केलेले आहे. आणि हे राहिलेले एक मुलगा आहे त्याला सुद्धा मी करून घेतोय, तो सुद्धा ओके approve, त्याला सुद्धा मी त्याची सुद्धा रिक्वेस्ट आपण approve केलेली आहे आणि ही सुद्धा सक्सेसफुली झालेली आहे. आता इथे माझं जर काम बघितलं आपण तर काय झालेलं आहे, सर्व काम माझं कंप्लीट झालेलं दिसतंय, माझ्या Approval सक्सेस झालेल्या आहेत. बघा आता मी काय काम केलेलं आहे, आमच्याकडे आलेल्या ज्या रिक्वेस्ट होत्या आमच्या शाळेला त्या रिक्वेस्ट मी पूर्ण approve केल्या. आता आपण पुन्हा नुकतं तोच भाग बघितला, तिथे जाऊया, report स्टेटस, स्टेटसमध्ये ट्रान्सफरला जाऊया, ट्रान्सफरला क्लिक केलं. आताच आपण जे बघितलेलं होतं पेंडिंग Approval, आणि पहिल्यांदा वर्ष निवडायचं आहे, वर्ष निवडलं आणि पेंडिंग अप्रुव्हलला क्लिक केलं आणि या गोला क्लिक केलं. आता आमच्या शाळेकडे असणाऱ्या पेंडिंग Approval किती आहेत बघा, आता इथे तुम्हाला दिसत होत्या सात, सात दिसत होत्या, बरोबर. आता इथे आहेत का, नाही, शून्य. आपण सर्व त्या काय केलेल्या आहेत, शोविंग झिरो. आपल्या ॲप शाळेला आलेल्या रिक्वेस्ट आपण पूर्ण approve केलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपलं काम जर पेंडिंग असलं तर ते आपण इथून सुद्धा शोधू शकतोय. आणि कशा पद्धतीने आपण transfer approval करायचं असतं ते सुद्धा आपण इथे बघितलं. त्याचप्रमाणे आपण Attach Approval आपल्याकडे आहे का ते बघून घेऊया, की आपण आत्ताच नेमकं तिकडचा report बघितलेला आहे, या अटॅच रिक्वेस्ट आहेत. ओके, म्हणजे ही मुलं आमच्या शाळेतनं, आमच्याकडे आठवीचा वर्ग आहे, ही मुलं नववीत गेलेली आहेत. या मुलांना समोरच्या शाळांनी ज्या रिक्वेस्ट पाठवलेल्या आहेत त्या रिक्वेस्ट इथे आपल्याला आलेल्या आहेत. त्या रिक्वेस्ट या विद्यार्थी, हे खरं पाहिलं तर हे विद्यार्थी आपण कुठे टाकलेले, आठवी पास झाल्यानंतर प्रमोशन करून हे मुलं नववीच्या ड्रॉप बॉक्समध्ये शाळेत गेलेले आहेत. हे ड्रॉप बॉक्समधली मुलं आहेत, तर त्या मुलांच्या सुद्धा रिक्वेस्ट आलेल्या आहेत. आता ही अटॅच का करतोय आपण, कारण की आपल्या शाळे Attach approval का करतोय? आपल्या शाळेत तो वर्ग नाहीये, हा वर्ग पुढचा वर्ग आहे, तरी सुद्धा ही मुलं ड्रॉप बॉक्समध्ये गेलेली आहेत नववीच्या, म्हणून आपण इथे या विद्यार्थ्यांना Attach Approval करणं गरजेचं असतं. जर नववीचा वर्ग आपल्याकडे असता तर आपण त्यांना ट्रान्सफर अप्रुव्हलमधून काय केलं असतं, त्यांच्या approve सिलेक्ट केल्या असत्या, पण आपल्याला काय करावं लागणार आहे Attach Approval. चला तर ही मुलं बरोबर या शाळांमध्ये गेलेले, मी इथे काय करतोय, या मुलांना approve करतोय, या मुलांना मी approve केलेले आहे आणि यांची प्रोसेस रिक्वेस्टला मी क्लिक करतोय, कंटिन्यूला क्लिक केले आणि हे मुलं लगेच successfully okay. Student request process successfully याला ओकेला क्लिक केलं. आता ही मुलं निघून गेलेली आहेत. म्हणजे आमच्याकडे आलेल्या अटॅच रिक्वेस्ट प्रमोशन आपण सर्वात प्रथम बघितलेलं होतं. अटॅच आणि ट्रान्सफर यामधील फरक, अटॅच रिक्वेस्ट कशा पाठवायच्या, ट्रान्सफर रिक्वेस्ट कशा पाठवायच्या, Attach Approval कशा पद्धतीनं करायचं आणि ट्रान्सफर Approval कशा पद्धतीनं करायचं ते सुद्धा आपण बघितलं. एक्सेल म्हणजे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचं एक्सेल डाउनलोड करणे, ती अपलोड कशी करायची ते पण एका व्हिडिओत आपण बघितलंय. कोर्समध्ये आपण स्टेटसला जाऊन ट्रान्सफर, आपलं राहिलेलं काम, पेंडिंग काम असतील, Approval असतील तर ट्रान्सफर संदर्भात आपण माहिती बघितलेली. चला तर आता पुढील व्हिडिओमध्ये आपण निश्चित भेटूया, ते म्हणजे student एंट्रीसाठी इयत्ता नवीन इयत्ता पहिलीच्या मुलांची student एंट्री कशी करायची. चला धन्यवाद. अपेक्षा करतो की स्टुडंट पोर्टल संदर्भातील माहिती आपल्याला निश्चितच आवडली असेल आणि आपल्याला ती उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला तो नक्कीच आपल्याला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. आपल्या इतर शिक्षक मित्र, इतर बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा. त्याचप्रमाणे अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद.